नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तीस जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या विभागामध्ये सकाळी सुमारास त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, मालेगाव, धुळे, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाची रिमझिमसुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर जुन्नर, खेड तसेच जुन्नर, मंचर, चाकण, राजूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना, पैठण, गंगापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. जालना, अंबड तसेच बीड, माजलगाव, काईज, जामखेड, अहमदापूर, परळी, परभणी, नांदेड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर नांदेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. वाशिम, पुसद, हिंगोली, लोणार, उमरखेड, चिखली, खामगाव, अकोला, करजाना, यवतमाळ, अमरावती या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अचलापूर, आर्वी तसेच वारुड या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला सकाळ सुमारास येत आहे. तसेच शिरपूर, जळगाव, धुळे, जळगाव, भुसावळ, सेंधवा या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज येत आहे. संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात बघितलं तर खाडा, सुपे, पारनेर, सुरेगाव, रळेगाव, खाडा, कोटगाव तसेच धनगरवाडी, पाथर्डी तसेच पारनेर, सुपे, जामखेड, शिरूर, अळकोटी, राहू या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तिथं कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास पडताना दिसणार नाही. दौंड, बारामती, इंदापूर, कुर्डवाडी, वैराग, बार्शी, परंडा, करमाळा, कर्जत, जामखेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. अकलूज, सांगोळे, पंढरपूर, माहोळ, सोलापूर, मायानी, वडोद, विटा या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. मुंबई साईड बघितली तर मुंबई साईड मुंबई, खेड, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला चिपळूण, राजापूर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्यासुद्धा अंदाज या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर आपल्याला तिथे वारेसुद्धा वाहताना सकाळच्या सुमारास दिसणार आहे.
कोल्हापूर, इस्लामापूर, तासगाव, सांगली तसेच निपाणी, गारगोटी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना या ठिकाणी दिसणार आहे. कराड, सातारा, विटा, वडूज, मयानी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. पुणे विभागात जर बघितलं तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण व लवासा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर लवासा या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्यासुद्धा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. मित्रांनो, आपण जर दुपारच्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होत आहे, तर एकच्या सुमारास आपण बघितलं तर तुम्ही बघू शकता की मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, गोरेगाव तसेच चिपळूण, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. आपण जर अहिल्यानगर भागात जर बघितलं तर जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, काईज, बीड, परळी, माजलगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर अहमदापूर अहमदापूर तसेच उदगीर, निजामाबाद या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आहे. नांदेड, परभणी या ठिकाणीसुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. वाशिम, करजाना, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच मोकाना, चंद्रपूर, वाणी, उमरेड, नागपूर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. अचलापूर, अकोट, अमरावती, अकोला, खामगाव, बुऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपारचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपण जर चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, लोणार, जालना, संभाजीनगर, जळगाव, पुरळा, धुळे या ठिकाणी जर बघितलं तर वातावरण हे दुपारचा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. श्रीरामपूर तसेच वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मनमाड, शिर श्रीरामपूर तसेच पैठण, जालना या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. नाशिकच्या विभागात जर बघितलं दुपारच्या सुमारास तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक तसेच अहवा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच कोपरगाव, येवला, निफाड, सिन्नर या ठिकाणी एकच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस मात्र त्या ठिकाणी पडणार नाही. तर मित्रांनो, ही झाली दुपारपर्यंतची अपडेट. आपण दुपारच्या अपडेटनंतर पुन्हा एकदा एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.